पन्हाळगडावरती दोन पालख्या सजवून ठेवलेल्या आहेत. एक शिवा काशीची, दुसरी शिवाजी राजांची होती. शिवा काशी कानातलं कुंडल आपण म्हणतो हे विसरून गेलं. पाठच्या पायात राजा परत आलं, स्वतःच्या कानातलं कुंडल काढले, बसलेले शिवा काशीच्या कानामध्ये कुंडल चढवत असताना राजांचं डोळं
आता इथे पूर्ण शेवाळ आहे, सरकतो पाय. आणि इकडे त्यांचं युद्ध इकडे झालं होतं. हे बरीच कासारी नदीचा उगम आहे, कासारी नदीचा उगम. जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र किरण ठाकरे freestyle bhatkantiच्या या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर बऱ्याच दिवसापासून चालू होतं की कोकणात जायचं, कोकणात जायचं, पण थोडा जास्त पाऊस असल्यामुळे कोकणचा प्लॅन थोडा एक्सटेंड केला आणि मग ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही आता प्लॅन केला कोकणात जायचं म्हणून. आता पाऊस पण कोकणात कमी आहे. तर आज आम्ही जातोय, बघू शकता तुम्ही पावनखिंडला. तर पुण्याहून आम्ही सकाळीच निघलो होतो, कराड नंतर मग कोकरूड मलकापूर मार्गे आम्ही चाललो कोकणामध्ये. तर रस्त्यामध्ये आम्हाला पावनखिंड आहे, तर आम्ही पावनखिंड दर्शन घेणार आहे तिथं आज. तर चला मग निघूया पावनखिंडकडे. पावनखिंड जे आहे ना, हे पुण्यापासून 240 किलोमीटर आहे, 5 घंट्याचा रस्ता आहे. आणि कराडपासून 76 किलोमीटर आहे वाया कोकरूड. आणि एक ते पुढं एक शिवकालीन मार्ग सुद्धा आहे, जिथून bajiprabhu deshpande व त्यांचे बांदल सैनिक गेले होते. ती जागा पण मी तुम्हाला दाखवणार. तर मलकापूरहून दोन रस्ते जातात, एक जातो अंबा घाटात आणि एक जातो अणुस्कुरा घाटात. तर आपल्याला अंबा घाटातून नाही जायचं आहे, अंबा घाटातून तुम्हाला vishalgad जवळ पडतो आणि अणुस्कुरा घाटातून तुम्हाला पावनखिंडला जाता येते. तर रस्त्यात आम्हाला एक तर मस्त नदी दिसली, तर जाऊन बघतो नदीमध्ये. वा, फुल जेव्हा पाऊस राहत असेल तेव्हा पूर्ण नदीला पाणी येत असेल.
अजून पावनखिंड 13 किलोमीटर बाकी आहे येळवण मार्गे. येळवण 11 किलोमीटर, अणुस्कुरा घाट 29 किलोमीटर आणि vishalgad 27 किलोमीटर. तर या रोडने vishalgad थोडा दूर पडतो, आंबा घाटातून जवळ पडतो. पालेश्वर धबधबा बोटिंग अँड रिसॉर्ट हे नाही बघितलं मी कुठे पालेश्वर धबधबा. आता जोरात पाऊस चालू आहे घाटात.
पांढरे पाणी.
तर मित्रांनो, हा आहे तो शिवकालीन मार्ग जिथून बांदल सेना आणि bajiprabhu deshpande महाराजांसोबत पावनखिंडीतून गेले होते मग विशालगडाकडे. मी तर कधी गेलो नाही आहे, कारण की पूर्ण जंगलातला रस्ता आहे. तसा आज आता प्रॉपर रस्ता आहे जायला पावनखिंडीतून, पांढरे पाणी फाट्यापासून पावनखिंडीकडे जायला. मित्रांनो, पोचलो आम्ही पांढरे पाणी फाटा. तिथून आपलं राईट घ्यायचं आहे. हे बोर्ड बघू शकता तुम्ही, पावनखिंड 4 किलोमीटर. तर इथून राईट घे. आपली लालपरी पण थांबली आहे. पांढरे पाणी फाटा. चल सरळ. हे बघ, हे ट्रेकिंग ग्रुपवालेच आहे ते ऑर्गनायझर. तर पावसाळ्यात बरेच लोक येतात फिरायला इथे. जुलै आणि ऑगस्टमध्ये जास्त येतात. पावनखिंड हे तालुका शाहूवाडी आणि जिल्हा कोल्हापूर, तरी कोल्हापूरमध्ये येते. भारत माता की जय. थोडा रस्ता खराब आहे पावनखिंड जाण्याचा, कारण की पावसामुळे खराब झालेला आहे. भरपूर पाऊस पडतो इकडे. खूप घनदाट जंगल आहे. या वेळेसच एवढं घनदाट आहे तर त्यावेळेस किती घनदाट असेल. आता इथून आहे ना टर्न घ्यायचा, राईट टर्न. इथे बोर्ड आहे पावनखिंड. आलो आपण आता. हा, हे बरेच पर्यटक आहेत. शाळेची ट्रिप पण येते, स्कूल बसच आलेली आहे, म्हणजे ST महामंडळाची बहुतेक ट्रिप घेऊन आले असेल ही.
कोणीच नाही. थांबा थांबा, इथे ते तिकीट. आज पावनखिंड बघायला बरीच गर्दी आहे संडे असल्या कारणाने. तर इथं प्रत्येकी माणसे 5 रुपये तिकीट आहे, 4 जणांचे 20 रुपये. जाऊ दे गाडी सर, तिकडे लावू आपण पार्किंग जवळ. आम्ही गाडी इथं पार्क करतो, ही प्रायव्हेट पार्किंग आहे, कारण की तुम्ही बघू शकता रस्त्यावर पार्किंगला जागा नाहीये. तर मग इथं यांची पे अँड पार्क आहे, 20 रुपये कारसाठी, बाईकसाठी 10 रुपये. तुम्हाला तर चहा वगैरे थोडाफार मॅगी वगैरे भेटून जाईल. साठी हे स्मारक आता केलेलं आहे नंतर. तर चला आपण दर्शन घेऊ स्मारकाचं वरतून आणि तुम्हाला तिथून व्ह्यू पण दाखवतो. इथे चपला काढायचे पण हा.
आता गेला बघ तिकडं.
ते पूर्ण स्लीपर झालेत पायऱ्या. मी आता 2-3 वेळा असं पाय स्लिप झाला माझा. हे बघा, स्वराज्याचा भगवा. तर इकडूनच आपलं जायचं आता, जास्त काही लांब नाहीये, 10-15 मिनिटं लागतील पोचायला खाली. तर पावनखिंडचा इतिहास असा आहे की फेब्रुवारी 1660 रोजी सिद्धी जोहरने जेव्हा पन्हाळ्याला वेढा घातला होता, त्याचा वेढा सुटत नव्हता, 4 ते 5 महिने झाले होते. मग पावसाळा सुरू झाला, जुलै महिना होता तेव्हा. मग महाराज आणि त्यांचे सवंगडी त्यांनी ठरवलं की आता आपण निसटायचं, पन्हाळ्यावरून vishalgad ला जायचं. आणि बहिर्जी नाईक यांनी ते मार्ग सुचवला होता की या मार्गाने आपण vishalgad कडे जाऊ. आणि मग ते 12 जुलैच्या रात्री 10:30-11 दरम्यान निघले पन्हाळ्यावरून आणि कंटिन्यू 21 तास चालेपर्यंत चालून ते आले पावनखिंडीत. तेव्हा घोडखिंड नाव होतं, गजापूरची घोडखिंड. तर bajiprabhu deshpande आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांनी महाराजांना सांगितलं, तुम्ही महाराज पुढे जावे vishalgad. त्यांनी वडील धराच्या नात्याने सांगितलं की तुम्ही पुढे जा, कारण की शत्रू तेव्हा त्यांची संख्या खूप मोठी होती, 10,000च्या आसपास सैन्य होतं. जोहर मसूद नाव होतं त्या सेनापतीचं. आणि मग जवळपास 300 मावळे महाराजांसोबत पाठवले आणि 300 मावळे पावनखिंडीत शत्रूचा सामना करत राहिले जवळपास 5 ते 6 घंटे.
कामगिरी करतोय, स्वतःचा माणूस स्वतःच्या माणसाला ओळखू शकत नाही म्हटल्यानंतर शत्रू तरी काय ओळखू शकतो की हा नकली शिवाजी म्हणून. आणि अशा वेळेला ह्या पन्हाळगडावरती दोन पालख्या सजवून ठेवलेल्या आहेत. एक शिवा काशीची, दुसरी शिवाजी राजांची होती. शिवा काशीला बिचारायला ठाऊक सुद्धा होतं की 10-15 मिनिटात जाऊन मला मरण आहे, तरी सुद्धा तो खुशीमध्ये हसत हसत आपल्या पालखीत जाऊन बसलेला आहे. पालखीत जाऊन बसल्यानंतर राजा आपल्या पालखीकडे जात असताना पाठीमागं वळून बघितलं ते एकच वस्तू द्यायचं विसरून गेलं. कानातलं कुंडल आपण म्हणतो हे विसरून गेलं. पाठच्या पायात राजा परत आलं, स्वतःच्या कानातलं कुंडल काढले, बसलेले शिवा काशीच्या कानामध्ये कुंडल चढवत असताना राजांचं डोळं पाण्यान भर.
तर खरंच आहे मित्रांनो, शिवा काशीसारखे मावळे, bajiprabhu deshpande, फुलाजी देशपांडे, रायाजी बांदल आणि ते त्यांचे मावळे यांच्या बलिदानामुळेच मग पुढे स्वराज्य निर्माण झालं. त्यांनी स्वामीनिष्ठापायी आपला प्राण त्याग केला. आता शिवा काशीद यांना तर माहीत होतं की आपला मृत्यू समोरच आहे, पण तरी त्यांनी ते पाऊल उचललं आणि ते प्रति शिवाजी म्हणून पालखीत बसून गेले. मित्रांनो, ॲक्च्युली मी माईक घेतला होता आणि माईक झाला स्विच ऑफ, तर माझं आहे ना बरेचसे व्हिडिओ क्लिपला आवाजच नाही आला. तर मी आता परत जातोय खाली पावनखिंडीमध्ये. तर आता हे माझी पाचवी वेळ आहे आता खाली जाण्याची. मी 4 वेळा आलो आहे पावनखिंडीला. खूप गर्दी आहे आज, रविवार असल्यामुळे पुणे मुंबईचे बरेच लोक आले. महाराज आपण vishalgadi पावते झालात. 7-8 घंटे ते घोडखिंड लढवत राहिले, 2 प्रहर जवळपास, ते पण 21 तास चालून आल्यानंतर, म्हणजे Panhla te pawankhind जवळपास 42-44 किलोमीटरचं अंतर आहे. विचार करा, ते सुद्धा घनदाट जंगलातून. आता मगाशी पूर्ण शूट केलं आहे मी, पण तेव्हा माईक बंद होत असल्यामुळे शूटच झालं नाही, आवाजच नाही आला. शूट झालं पण आवाजच नाही आला. मला तसं व्हॉइस ओव्हर करता आलं असतं, पण ते व्हॉइस ओव्हरमध्ये ती फिलिंग नाही येत. ते तुम्ही तर bajiprabhu deshpande आणि फुलाजी देशपांडे यांची समाधी इथे नाही आहे. यांची समाधी महाराजांनी vishalgadaवर त्यांचं देह अंत्यसंस्कार झालं, तर त्यांची समाधी vishalgadaवरती आहे. जय भवानी, जय शिवराय.
स्वराज्याची धारातीर्थी घोडखिंड मग पावनखिंड झाली. सध्या तसं अलाउड नाही आहे खाली जाण्यास, पण काही पर्यटक लोक आहे ना खाली सुद्धा गेलेत. तर हे बघा, यांनी बॅरिकेड लावून ठेवले आहे ग्रामपंचायतने. पण तरी आता आम्ही जाऊन पाहू, खाली तर जाणार नाही का, जाऊ शकतो तसं आपल्या रिक्सवर, पण आम्हाला देवगडला सुद्धा जायचं आहे कोकणात, अजून 4-5 घंट्याचा रस्ता आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे पाणी, आता पाऊस थांबला त्यामुळे जास्त पाणी नाही, तर खूप पाणी असते इथं, पूर्ण इथपर्यंत पाणी जातो खाली. आता इथे पूर्ण शेवाळ आहे, सरकतो पाय. आता बरीच गर्दी कमी झाली, मगाशी खूप गर्दी होती जेव्हा त्याचा माझा आवाज रेकॉर्ड नाही झाला त्याच्यामध्ये. आणि इकडे त्यांचं युद्ध इकडे झालं होतं. हे बरेच जाता येते खाली, मोबाईल घेऊन या सोबत, असं धरून धरून तुम्हाला जावं लागेल. तर स्टेप्स बनवले, लोखंडी ग्रिल आहे. प्रॉब्लेम हे आहे की अचानक कधी पाणी वाढलं ना तर वापस यायचे वांदे आहेत. मग कासारी नदीचा उगम आहे, कासारी नदीचा उगम इथून नदीचा उगम झालेला आहे कासारी नदीचा. तर चला मित्रांनो, आमचं दर्शन झालं खिंडीचं, आता निघतो घरी. तर मित्रांनो, आयुष्यामध्ये ना एकदा तरी तुम्ही पावनखिंडला भेट द्या. जर की तुम्हाला खरंच इतिहासाला जवळून अनुभवायचं असेल ना, ती अनुभूती तुम्हाला इथं आल्यावर नक्की होईल. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तर संपवतो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. भेटूया नक्की नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you. Jai Shivray.